मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्या दिवसापासून beed गावाचं नाव मारहाण, हत्या, खंडणी यासाठीच प्रसिद्ध होऊ लागलंय. santosh deshmukh प्रकरणात तर फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशात सुद्धा याची चर्चा झाली होती. आता पुन्हा एकदा बीडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे आणि ही घटना परळीत घडली आहे. पेट्रोल पंपासमोरून एका तरुणाचं अपहरण करण्यात आलं आणि नंतर त्याला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. घटना उघडकीस येताच जिल्ह्यात आणि राज्यात आता खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या मारहाणीचा भयावह व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या सर्व प्रकरणावर आज सविस्तर जाणून घेणार आहोत. कोणी मारलं, का मारलं, beed परळीची गुन्हेगारी यावर सुद्धा सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे चर्चेत आलेल्या beed जिल्ह्यात पुन्हा एकदा गुन्हेगारी घटनेनं खळबळ माजली आहे. परळी येथील शिवराज हनुमान दिवटे या तरुणाचा, जो खरं तर विद्यार्थी आहे, त्याचं अपहरण करण्यात आलं आणि त्याला निर्घृणपणे मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली. या मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये समाधान मुंडे आणि त्याचे काही साथीदार शिवराज दिवटे याला बेदम मारहाण करताना स्पष्टपणे दिसतंय. शिवराजला जमिनीवर पाडून चारही बाजूंनी काठ्या आणि बांबूच्या सहाय्यानं प्रचंड मारहाण करण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये शिवराज दिवटे जीवाच्या आकांताने वेदनेनं जोरजोरात ओरडतोय, पण मारणारे समाधान मुंडे आणि त्याचे सहकारी त्याला मारण्यात इतके गुंग आहेत की लाठ्या काठ्यांनी मारत त्याचा जीव जरी गेला तरी त्यांना पर्वा नाही असा त्यांच्या तोंडावर भाव आहे. या क्रूर हल्ल्यात शिवराज गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परळी येथील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून शुक्रवारी संध्याकाळी सुमारे 4 वाजता शिवराज हनुमान दिवटे याचं अपहरण करण्यात आलं. शिवराज जलालपूर येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमावरून घरी परतत असताना ही घटना घडली आहे. अपहरणानंतर शिवराज याला टोकवाडी येथील रत्नेश्वर मंदिर परिसरात नेण्यात आलं, जिथे समाधान मुंडे आणि त्याच्या इतर आरोपींनी त्याच्यावर अमानुषपणे मारहाण केली. धक्कादायक म्हणजे या मारहाणीचा व्हिडिओ समाधान मुंडेच्या साथीदारांनीच मुद्दाम चित्रित केलाय आणि या प्रकरणी आता beed पोलिसांनी समाधान मुंडे आणि त्याच्या साथीदारांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल केलाय. काही लोकांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलाय अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. एकूणच राज्यात आणि beed जिल्हा फक्त गुन्हेगारी घटनांनीच चर्चेला जातोय आणि का नाही होणार म्हणा, कारण दर काही दिवसांनी बीडमधून अशी एखादी घटना समोर येते जी पुन्हा एकदा santosh deshmukh यांच्या हत्येची आपल्या सर्वांना आठवण करून देते. पण त्यांच्या हत्येनंतर अख्ख्या राज्यातून संताप व्यक्त झाला होता आणि पण तरीही बीडमधल्या गुंडांना अजूनही त्यांची दहशत पसरावायची आहे हे या सर्व प्रकरणामधून दिसून येते. कारण जेव्हा ही क्रूर घटना घडत होती तेव्हा सुद्धा या सर्व घटनेचा व्हिडिओ त्यांच्याच एका साथीदाराकडून काढण्यात आला आणि तो नंतर व्हायरल सुद्धा करण्यात आला, म्हणजे ज्यामुळे बीडच्या लोकांमध्ये अजूनही त्यांची दहशत पसरवता येईल. आणि या धक्कादायक व्हिडिओमुळे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या घटनेला उजाळा मिळालाय.
एकूणच राज्यात beed जिल्हा फक्त गुन्हेगारी घटनांनीच चर्चेला जातोय. beed जिल्ह्याच्या गुन्हेगारीवर नजर टाकली तर कोणते आकडे समोर येत आहेत ते पाहूया. तर वर्ष 2020 पासून ते 2024 पर्यंत या दरम्यान beed जिल्ह्यातून 275 खून झाल्याची आकडेवारी यंत्रणेकडून उपलब्ध माहितीतून समोर आली आहे. आणि याशिवाय खुनाच्या प्रयत्नाच्या 728 प्रकरणं तर beed जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आले आहेत अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटना वाढतायत आणि 2024 मध्ये जानेवारी ते ऑक्टोबर या 10 महिन्यात 36 खून झाल्याची पोलीस दफ्तरी नोंद आहे आणि याशिवाय बलात्काराच्या 156 घटनांची नोंद करण्यात आली आहे. तसेच दंगली घडवण्याचे 498 गुन्हे दाखल आहेत. 2020 मध्ये 53 खून तर 15 खुनाचे प्रयत्न, 2021 मध्ये 69 खून तर 139 खुनाचे प्रयत्न, 2022 मध्ये 60 खून तर 120 खुनाचे प्रयत्न, 2023 मध्ये 54 खून तर 142 खुनाचे प्रयत्न आणि 2024 मध्ये 39 खून तर तब्बल 177 खुनाचे प्रयत्न करण्यात आलेत. म्हणजे आकडा फक्त वाढतानाच यामध्ये पाहायला मिळतोय. या जिल्ह्याचं पालकमंत्री पद उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हाती घेतलंय. पालकमंत्री होताच त्यांनी बीडमध्ये येऊन इशारा सुद्धा दिला होता. तसेच इथली ढासळलेली कायदा सुव्यवस्था पुन्हा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. परंतु तेथे वारंवार घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांनी कायदा सुव्यवस्थाच बीडमध्ये राहिलेली नाही असं म्हणण्याची खरं तर वेळ आली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा केली जाते. नवनीत कावत आल्यानंतर आता तरी बीडच्या गुन्हेगारी रेट कमी होईल अशी आशा खरं तर वाटत होती, पण त्याचंही चिन्ह काही दिसत नाहीये. गुंड तुरुंगात बिर्याणी खातात काय, त्यांना VIP treatment मिळते काय? असो, बरे जे गुन्हेगार हाती लागत नाही त्यांचं तर सोडा, पण ज्यांच्याबद्दल ठोस पुरावे आहेत त्यांचंही कोणी वाकडं करू शकत नाही असंच दिसतंय. व्हिडिओ असून इतर पुरावे असूनही santosh deshmukh प्रकरणाचं काय होतंय हे आपण सगळेच जण गेल्या कित्येक महिन्यांपासून बघतोय. किमान आताच्या ताज्या प्रकरणाचा व्हिडिओ आपल्या समोर आहे, त्यामुळे ते कुणी केलंय हे आधीच सिद्ध झालंय. पण असं असूनही गुन्हेगारांना शिक्षा मिळणार का ते पाहणं महत्त्वाचं आहे आणि ते लवकरच कळेल. नाहीतर काय, घोंगडं जसं आधीचं पाण्यात भिजत राहिलं तसं हेही भिजत राहील. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? beed गुन्हेगारीचा अड्डा झालाय का? आम्ही कितीही आणि काहीही केलं तरी आमचं कुणीही काहीही वाकडं करू शकत नाही हे तिथल्या गुंडांना माहीत आहे आणि म्हणूनच तिथले गुन्हेगारी संपत नाहीये असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? आणि जर तसं असेल तर बीडच्या गुन्हेगारी संपवण्यासाठी पोलिसांकडून आणि तिथल्या सरकारकडून काय पावलं उचलायला हवीत असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.